येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या badlapur शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. काय अधिक माहिती द्या.
हा निश्चितपणे अ, उद्या अ, दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संजीवनी हॉल येथे अ, कुळगाव badlapur शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा एक मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर या कुळगाव badlapur शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की अ, सर्वांनी संध्याकाळी सात वाजता संजीवनी हॉल येथे उपस्थित राहावे आणि आदरणीय अ, लोकप्रिय उमेदवार अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे या ठिकाणी येऊन सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर अ, त्याचप्रमाणे अ, प्रदेश सरचिटणीस अविनाशजी देशमुख साहेब, प्रदेश सचिव कालिदास देशमुख साहेब आणि जिल्हाध्यक्ष अ, काशीनाथ पाटील साहेब आणि विभागीय महिला अध्यक्ष विद्याताई वेखंडे, त्याचप्रमाणे वि- अ, त्याचप्रमाणे भिवंड अ, मुरबाड विधानसभेचे अ, अध्यक्ष अ, जयराम मेहर साहेब हे देखील या ठिकाणी अ, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर कुळगाव badlapur शहरातील सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि अ, badlapur शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुढील वाटचाल आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती चर्चा आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन या विषयाच्या संदर्भामध्ये सर्व हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा विनंती, सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे.